सूचक नाका नेतिवली खदान रोडवरील पठाण कंपाऊंड ते बिलाल मस्जिद दरम्यान कॉन्क्रीट रस्ता व गटार नाल्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष प्रयत्नांनी आणि जगन्नाथ आप्पा शिंदे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण यांच्या मागणीनुसार सूचक नाका नेतिवली खदान रोडवरील पठाण कंपाऊंड ते बिलाल मस्जिद दरम्यान कॉन्क्रीट रस्ता व गटार नाल्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती विधानसभा अध्यक्ष विक्रांत जगन्नाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण ग्रामीण विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मा माळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस शमीम शेख यांच्या विशेष मागणीनुसार हे कार्य पुढे आले. आपल्या प्रभागात चांगला विकास व्हावा यामुळे शमीम शेख आपले लाडकी जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्याकडे कामाचा पाठपुरावा करत होते. असेच अनेक कामं प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल जोशी, विधानसभा उपाध्यक्ष, सुनील फळदेसाई, कार्याध्यक्ष डोंबिवली दक्षिण, रिपीट, दर्शन देशमुख, युवक अध्यक्ष कल्याण पश्चिम, शशिकांत म्हात्रे, युवक अध्यक्ष डोंबिवली, सूर्यया पटेल, जिल्हा उपाध्यक्ष, मिलिंद भालेराव, जिल्हा सरचिटणीस, माया गुरव, महिला उपाध्यक्ष, जितेंद्र घरकुडले तसेच स्थानिक मान्यवर नागरिक प्रभाकर म्हात्रे, मनोज वाघमारे, नबी रहम खान, गुलाम खान, इस्लाम खान, असलम खान, निजाम खान, अबुसाद शेख, ताबिश खान, अब्दुल खान चिनक, रियाज खान, मुबारक शेख, शमशेर खान, नाफिस खान, जितू युनुस खान, सिराज खान, श्रीनिवास सिंह आणि परिसरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला. The bureau report, Discovery TV News.
हा या विभागासाठी सुरू झालेला एक नवा शुभारंभ आहे असं मी मानतो. आपले शमीम शेख यांच्या प्रयत्नांनी हा यश आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच नवनवे उपक्रम असे हाती घेतले. या प्रभागात हा रस्ता कॉन्क्रीटचा हा आम्ही कार्यक्रम आयोजन झाले. माननीय जगन्नाथजी शिंदे यांनी या कारणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे काम सुरू केलंय आणि आम्हा पदाधिकाऱ्यांना हा बहुमान इथे प्राप्त करून दिला. याच्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा मानतो. स्थानिक लोकांनी याचा भरपूर असा फायदा करून घ्यायचा आणि पुढे यांना सहयोग द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या विभागाचा विकास होईल. सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच या लोकसभेचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने, प्रयत्नाने, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब यांच्या प्रयत्नाने आज नेतिवली टेकडी 44 वार्ड या ठिकाणी शमीम शेख यांच्या वार्डमध्ये हे रस्ता कॉन्क्रीटसाठी 25 लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याची कामं होऊन या नागरिकांचं हे जे मूलभूत सुविधांचे जे प्रश्न आहे मार्गी लागतील. तर यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आदरणीय आप्पासाहेब असतील, आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.
बहुत बहुत धन्यवाद मानता हूँ अप्पा जी का, अप्पा जगन्नाथ शिंदे जी का. मैंने उनके पास पाठपुरावा किया और उन्होंने मेरे को ये निधि कंप्लीट करके दिया और उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करूँगा मैं. मेरे को कंप्लीट निधि मिली और ऐसा पाठपुरावा अगर कोई भी रहेगा तो मैं और ये इंशाल्लाह एक 15 से 20 दिन में कंप्लीट होएगा.
काम हो जाएगा विकास? और कितने सालों से रखड़ा हुआ था प्रोजेक्ट?
ये काफ़ी टाइम से रखड़ा हुआ था, ये 6 से 7 साल से रखड़ा हुआ काम था. और ऐसे काम में मैं तमाम और कोशिश करूँगा कि इससे अच्छे जो भी है, समस्या काफ़ी आ रही है, पाठपुरावा मैं काफ़ी कर रहा हूँ और इंशाल्लाह वो भी काम कंप्लीट करने की कोशिश करेंगे.